Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या वर्तमान काळाची काही वाक्य इथे बघणार आहोत. मराठीची वाक्य आहे जी आपण इंग्रजीमध्ये लिहिणार आहोत. साधा वर्तमान काळ, ज्यालाच आपण काय म्हणतो की simple present tense. ठीक आहे, simple present tense. साध्या वर्तमान काळाची काही मराठीची वाक्य आहेत ती आपण इंग्रजीमध्ये करणार आहोत. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्यायची आहे की कर्ता हा नेहमी सुरुवातीलाच लिहायचा असतो. आता हे जे वाक्य आहे, तू कुशल व्यक्ती आहे, या वाक्यातील कर्ता आहे तू. कर्ता काय आहे? तू आहे. तो आपण एक नंबरला लिहिणार आहोत. ठीक आहे, तूसाठी आपण लिहिणार आहोत यू. यू नंतर सर्वनाम कोणतं येईल? आर. You R. कुशल व्यक्ती आहे. काय म्हटलं आहे? कुशल व्यक्ती आहे. कुशल व्यक्ती याला आपण काय म्हणतो? Expert person. आता एक्सपर्टची सुरुवात ई ने होते, त्यामुळे आपण इथं अगोदर अँड लिहिणार आहोत. वोवेलच्या सुरुवातीला आपण अँड लिहितो. You are an expert. EXPERT, EXPERT. बघा, एक्सपर्ट या शब्दाची सुरुवात ई ने झालेली आहे आणि vowels A, E, I, O, U हे जे पाच वोवेल्स आहे, या वोवेल्सच्या अगोदर आपण अँड लिहितो. ठीक आहे. You are an expert person. Person म्हणजे काय? व्यक्ती. You are an expert person. ठीक आहे. पुढचं वाक्य आहे, तुम्ही भारतीय नागरिक आहात. या वाक्यातील कर्ता आहे तुम्ही. हा आपण एक नंबरला लिहिणार. तुम्हीसाठी आपण काय लिहायचं आहे? यू. यू त्यानंतर येईल आर. You R. भारतीय नागरिक म्हणजे इंडियन, INDIAN, भारतीय नागरिक म्हणजे citizen, CITIZENS, citizens. You are Indian citizens. ठीक आहे. त्यानंतर पुढचं जे वाक्य आहे ते आहे बघा, तो संचालक आहे. आता हे वाक्य आपण कसं लिहिणार? तो संचालक आहे. या वाक्यातील कर्ता आहे तो. तो साठी आपण लिहिणार आहोत ही. ही नंतर काय येईल? Is. He is a director. DIRECTOR, director. He is a director. ठीक आहे. पुढचं बघा वाक्य आहे, तू मूर्ख आहेस. आता हे वाक्य आपण कसं लिहिणार? तू साठी काय येईल? यू.
तूसाठी येईल यू. त्यानंतर पुढे येईल आर. मूर्ख आहेस म्हणजे the fool, the fool, FOOL, fool. ठीक आहे. नंतरचं वाक्य आहे, संस्कृत कठीण भाषा आहे. संस्कृत कठीण भाषा आहे. या वाक्यातील कर्ता आहे संस्कृत. ठीक आहे. संस्कृतसाठी आपण संस्कृत लिहिणार, स्पेलिंग लिहूया SANSKRIT, Sanskrit. त्यानंतर येईल इज. कशी भाषा आहे? कठीण भाषा आहे. कठीण म्हणजे काय? Difficult. Sanskrit is the difficult, DIFFCULT, difficult language. भाषा म्हणजे काय? Language, LANGUAGE, language. ठीक आहे. आणि शेवटचं वाक्य आहे बघा, पिकलेली आंबे स्वादिष्ट असतात. आता या वाक्यातील कर्ता आहे पिकलेली आंबे. आंबे कसे आहे? पिकलेले आहे. पिकलेले आंबे त्यासाठी लिहिणार आहोत ripe mango, RIPE, ripe mangoes. आंबे म्हटलेलं आहे त्याच्यामुळे mangoes, MANGOES, ripe mangoes are. आणि स्वादिष्ट आहे. स्वादिष्ट म्हणजे काय? Delicious, DELICIOUS. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण साध्या वर्तमान काळाची काही वाक्य इथे बघितलेली आहेत. नेहमी बोलली जाणारी वाक्य आहेत आणि हीच वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ती इथे बघितलेली आहेत. I hope ती तुम्हाला नक्की समजली असतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला, त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.